जे पंढरी शेठ फडकेचा बादल होता ना, त्या याच्या ह्या होता त्याचा मागचा चौका, मानाची कांबल, त्याची चेहरपट्टी सेम तशीच. म्हणजे पंढरी शेठ फडकेचा जो बादल होता ना, त्या बादल सारखाच बैल आहे म्हणजे.
आणि नाव पण त्याचं बादलच आहे.
बादलच ठेवलं, त्याच्या बैलाचं नाव बघूनच आम्ही बादल ठेवला. तो त्याच्या बादल सारखाच नाव करू शकतोय म्हणजे बैल ह्यो. त्याला जसा पायरा आपण टाकू ना, जसा बैल पळणार असेल ना तसा चालतो म्हणजे बैल. जेवढा एखादा बैल टाकाल, कमी टाकाल, त्या स्पीडला पळतो बैल.
आणि
म्हणजे वारीव टाकला तर वारीव, कमी टाकला तर कमी, त्या हिशोबानच चालणार तो, कमी नाही. सुतामध्ये तो पुरच राहणार बैल आमचा.
बबल्याला त्यांच्या नावामध्ये एक करू आपण शर्यत.
म्हणजे शेटच्या नावाने तुम्ही यांच्या नावाने गाडी पळवणार आहात.
पंढरी शेठ फडके यांच्या नावाने हा पळवणार आहे.
मित्रांनो, मी आज आलेलो आहे पालेगावामध्ये. विशेष आज पालेगावामध्ये येण्याचं कारण म्हणजे समोर तुमच्या बघू शकता एक खूप सुंदर वासरू, आदत वासरू बादल. आणि या बादलची संपूर्ण कामगिरी एक खूप चांगली तरी घाटावर. बाजूला बघू शकता तुम्ही एक मोठी, भरपूर मोठी एक ढाल उभी आहे. तर ती ढाल कशा प्रकारे त्याला भेटलेली आहे. आणि या बादलचा करिअर खूप चांगला आहे. एक हा बैल आहे ना, हा मलंगर परिसरामध्ये आहे. आणि विशेष याला अजून वर जाण्याची एक मोठी संधी आहे, कारण याचा पल इतका आहे ना, तर तुम्ही याचा पल बघितला ना, नक्कीच तुम्ही सुद्धा विशेष या मुलाखतीमध्ये सुद्धा बघण्यासारखं काहीतरी आहे की या बादलची मुलाखत मी का घेतो, कारण या बादलनी घाटावर 4 नंबर केला आहे. ते संपूर्ण माहिती आता जे सहकारी इथे जमल्यात त्यांच्याशी आपण घेऊ. तर चला आता आपली ओळख सांगा.
माझं नाव वीर देसाई आणि आमचे काका संदीप देसाई यांनी हा बैल घेतलेला आहे आणि हा बैल कापरीसिद्धी प्रसन्न आर्या संदीप देसाई पालेगाव अंबरनाथ या नावाने पळतो. बैल आमचे जे काका आहेत ना त्यांनी घेतलेला आहे बैल, म्हणजे त्यांना अनुभव चांगला आहे, आधीपासून ते या क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे त्यांनी जाऊन बैल घेतलेला आहे. त्यांचा एक मित्र आहे, त्यांच्याकडून तो बैल घेतलेला आहे.
आणि बैल कुठून घेतलाय तुम्ही?
बैल आपला खोपोली साईडला एक काकाचा मित्र आहे, तेव्हा एक 3-4 महिन्याचा असताना आपण घेतलेला आहे त्यांच्याकडून.
आणि आता बैलाचं वय किती आहे एक्झॅक्ट?
आता त्याचा वय 16 ते 17 महिने एवढा वय आहे त्या बैल आदातमध्ये.
म्हणजे आदत वासरू आहे तो. तर या बैलांनी मी ऐकलेले आहे घाटावर एक 4 नंबरचा मानकरी झालेला आहे. तर त्याची माहिती दे ना संपूर्ण, कसं काय?
आम्हाला घाटावरचा काहीच माहीत नव्हता, कधी आपण गेलो नव्हतो. पण अचानक आपले सोनारपाड्याचे रणजितदादा म्हात्रे यांचा बैल सोन्या म्हणून येरवळेवाल्यांकडे असतो, त्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट झाला. ते बोलतात वासरू घेऊन ये आपल्याकडे, आपण इथं चांगला नंबर करू. तर आम्ही प्लॅन झाला अचानक, आम्ही इथून 10 वाजता निघलो, सकाळी 7:30-8 वाजता मैदानाला पोहोचलो. नोंदणी बिंदणी करून आम्ही सगळं काय झालं आणि एकदम चांगल्या अंतरात एकदम गट पास केला.
गट पास केल्यानंतर कधी बैल आम्ही पब्लिकने पळवला नव्हता आपल्या इथं, पण सेमी आणि फायनलला दोन्ही साईडने गाडी कडेला लागली, तरी पण आम्ही म्हणजे 4 नंबरचा मानकरी झालो तिथे.
बरं, 4 नंबरचा मानकरी झाला ही बात बरोबर आहे तुमची, पण पहिल्यांदा घाटावर पळवला तर तुम्ही अपेक्षा केली का इतका 4 नंबर होईल तुमचा म्हणून?
कसा वासरू आमचा आता मुंबईमध्ये आपण 40 पैकी 35 गुलाल घेतलेले आहेत आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत. आणि आपले म्हणजे DSP वाले मित्र आहेत, त्यांच्यासोबत आपला बैल पळतो चांगला, त्यांचा पण आपल्याला चांगला सहकार्य आहे. तर त्याच्यामुळे त्यांचे तेच बोलले का आपण चला जाऊया, पहिल्यांदाच आहे, आपल्याला एक अंदाज तर येईल तिकडचा काय आहे, कसा पळतो कसा नाही. मग त्या हिशोबाने पहिल्यांदाच गेल्या हिशोबाने चांगली गाडी पळाली आणि चांगला नंबर भेटला.
पैऱ्यामध्ये त्याच्या तो तुम्ही सांगितलं ना आता मध्ये पैऱ्यामध्ये, तर त्या बैलाविषयी काय सांगाल मग?
आता आपले आहेत डावरीचे भाऊजी, त्यांच्या ओळखीचा बैल होता, ते बोलतात आपण तो नियोजन करू. तर ते नियोजन झाला, रणजित दादांना मी कॉल केला तर ते बोलतात चालेल. त्यांनी पण वासरू बघितलेला आपला. मग ते त्यांचे जे बैल सांभाळलेला असतो ते पैलवान, त्यांनी फोन केला की या तुम्ही बैल घेऊन, आपण बरोबर करू. कारण तो बैल चांगला मोठा बैल आहे आणि एवढ्या मोठ्या बैलामध्ये आपला वासरू पळवायला भेटतो म्हणजे ही एक मोठी गोष्ट आहे. कारण नवीन बैल असल्यावर कोण असं लवकर देत नाही, त्यामुळे आम्हाला त्यांनी बैल दिला, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भरपूर सारे कॉल आले असतील पैऱ्यासाठी.
कॉल तर भरपूर आले, पण कसं आहे आपले पैरे म्हणजे फिक्स आहेत, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा कोण बैल देत नाही. आता DSP वाल्यांनी आपल्याला बैल दिला, आपण त्यांच्या पुढे आपण दुसरा कोणाला लवकर सहजासहजी बैल देऊ शकत नाही. त्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं, नवीन वासराला बैल दिला, त्याच्यामध्ये आम्ही त्यांचे पण खूप खूप आभार आहे.
बरं, आता तुम्ही सांगितलं, आता आपण याच्या बिंजोरच्या करिअरकडे येऊया इकडे मुंबईचा. तर मुंबईला तुम्ही पहिल्यांदा कधी पळवला याला?
मुंबईमध्ये आमची बॅनरवर गाडी जमली DSP फाटीला, नारिवलीचा परिपिंट्या भोईर यांचा काशी होता, एक आदात समजून गाडी जमलेली. तर तेव्हा आम्ही ती पण एक चांगली गाडी होती, ती गाडी पडलेली नव्हती, त्या गाडीला आम्ही चांगल्या अंतरामध्ये गाडी मारली ती.
आता ज्या पण त्याच्या बिंजोर झालेल्या आहेत, विशेष म्हणजे आज मुंबईचे बिंजोर गाजवतो, तर मुंबईमध्ये पण आधी सुरुवातीला तुम्हाला पैऱ्यासाठी अडचणी आल्या असतील. स्टार्टिंगला तुम्ही कशी सुरुवात केली? कारण पैऱ्यांच्या अडचणी होत्या पण तुम्हाला पैरं भेटत नव्हतं, पण ज्या वेळेला तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला नक्की तुम्हाला एक आधार म्हणून कोणाचा भेटला सुरुवातीला?
स्टार्टिंग म्हणजे आमची घरचीच गाडी होती, घरची गाडी होती, त्या घरच्या गाडीवर आम्ही 10 ते 12 गुलाले केले चांगले, दोन्ही आदातमध्ये होते. त्या घरच्या गाडीवर दबंग म्हणून आपला एक वासरू आहे, तो सध्या आजारी होता म्हणून गाडी आम्ही चेंज केली बैला पायरा.
आणि तिथून सुरुवात झाली.
हा, तिथून सुरुवात.
म्हणजे सलग आता विशेष म्हणजे बघायला गेलं तर या वर्षाच्या सीझन मध्ये दोन बादल, तर बादलला तुम्ही घेतला तर गावामध्ये पण चर्चा भरपूर आहे तुमच्या बादलची. तर एक विशेष म्हणजे आज तुमच्या गावाचं नाव सुद्धा पुढे जातं या बादलमुळे. आणि गावाचं नाव याच्या आधी पण तुमच्या समजा जगदीश देसाईची ही पण बैलं आहेत, पण कुठं ना कुठं एक बादलमध्ये विशेष एक चांगली एक वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये की त्याचा जो पल आहे ना, तो पल बघून असं वाटतंय की ह्यो पुढे जाऊन अजून काहीतरी विशेष चांगली कामगिरी करेल. तर काय सांगाल त्याविषयी मग?
कारण हे आमचे काका आहेत संदीप देसाई, यांच्या त्यांनी बघून घेतलेला आहे वासरू एकदम छोटा असताना. आता त्यांनी काय बघितलं, कसं बघितलं ते त्यांना तुम्ही विचारा. हा,
त्यांना पण विचारू आपण. अजून काय सांगाल आता इथलं संबंध मुंबईचं आहे, तर मुंबईचं आपले जे संबंध असतात त्याच्यानुसार तुम्हाला घाटावर जाणं शक्य होतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचा म्हणजे एक साथ अशी लाभलेली आहे आतापर्यंत?
आता मुंबईमध्ये आपले DSP वाला स्वप्नील पवार झाला, सोनारपाड्याचे रणजित म्हात्रे, आमचे दावडीचे भाऊजी आहेत किरण काने, म्हणजे त्यांच्या ओळखीने आपण वरती जाण्याचं एकदम चालू आहे. म्हणजे एकदा तर झालं, आता पुढे जे मैदान असतील तिथे जर चांगला पायरा झाला तर आपण नक्कीच 100% वरती मैदानाला जाऊ.
बादलचा यो तुम्ही 4 नंबरचा जिथं 4 नंबर केलेला आहे त्याच्यानंतर घाटावर पळवलं नाही का त्याला?
घाटावर कसं आहे, आपल्याला पायरा जर चांगला असेल ना तर आम्हाला बादलवर 100% विश्वास आहे का गाडी आम्ही फायनलला बसणार. फक्त आम्हाला पायरा टाईट असेल ना, म्हणजे त्याच्या जोडीला पळणारा असेल ना, तर 100% आम्ही फायनलला गाडी आमची बसतो.
बरोबर आहे, कारण पल मी पण बघितलंय बिंजोरमध्ये आज मोठी मोठी बैला त्याच्या पैऱ्यामध्ये असतात. जुनी जाणती बैला, त्या बैलांना एक घेऊन तो पलतोय म्हणजे तुम्ही त्याला आज काय काय पण तुम्ही म्हणा की त्या बैलामध्ये ना एक वेगळी धमक आहे की तो बिंजोरचे आपले जे मैदान आहे ते गाजवून घाटावर 4 नंबर करतोय, तर नक्की त्याचा फ्युचर खूप चांगला आहे. तर अजून काय ठरवलंय तुम्ही त्याचा पुढचा भविष्य म्हणजे?
आम्ही असं ठरवलं आहे की जर आपल्याला चांगला जर असा कोणाचा बैल जर ओळखीने चांगला भेटला तर आपण त्यांच्यासोबत घाटावर पण नियोजन चांगला करू. तोच विचार आहे आमचा की आम्हाला बैल जर चांगला भेटला तर त्या हिशोबाने आम्ही नियोजन करू.
बरोबर आहे. आता तुम्ही बोललं नियोजन करणार आहेत. आता सध्या लास्ट याची बिंजोर कुठे झालेली आहे?
लास्ट बिंजोर आपली आंबेशिवला झाली, तिथे आम्ही दोन चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या. त्या पण म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्या म्हणजे समोर गाडी चांगली होती आणि आपल्याला पायरा पण चांगला होता. आपलं नाव ठेवलेलं, त्यांनी नाव फिरवलं आपल्यावर.
म्हणजे आपल्या मैत्रीचेच असते.
मैत्री एकदम चांगले. आपण आजपर्यंत जेवढ्या शर्यती केल्या एकदम मैत्रीपूर्ण शर्यती केलेल्या आहेत, कोणाशी वाद नाही काय नाही, सगळ्या शर्यती आपण मैत्रीमध्ये केलेल्या आहेत.
बरोबर.
आज आपण बैल पळवतो, कोणामध्ये पळवतो, कोणाला टाकलं आपण त्याच्यासोबत पण बैल पळवलेला आहे.
कुठं ना कुठं आपल्या या बिंजोरमध्ये ना हा खेळ खूप चांगला आहे. आज विरोधात गाडी असली की उद्या आपल्या पायऱ्यामध्ये पण तो पळतोय आणि याच्यामध्ये काय शिकायला भेटतं मग आपल्याला?
हेच जर आपल्याला शर्यती क्षेत्र टिकून ठेवायचंय तर शर्यत आपली आज होईल, पण उद्या आपल्याला त्याच विरुद्ध पळवताना आपण एकत्र पळवला पाहिजे, म्हणजे बैलासोबत एकत्र पळवलं पाहिजे, तर आपलं शर्यती क्षेत्र टिकून राहणार आहे. आज विरुद्ध पळवलंय पण उद्या एकत्र पळाले तर अजून मजा येईल, कारण संबंध, मैत्रीचे संबंध चांगले वाढतात.
आणि एक आज तुमच्या दावणीला बादल आहे. बादलच्या आधीची तुमची कुठली बैल आहेत?
बादलच्या आधीचे आमचे बैल हे आजोबा आहेत आमचे, म्हणजे आधी पूर्वीपासून आपली बैल होते, पण त्याच्यामध्ये हा एकदम म्हणजे चांगला आम्हाला 20-25 वर्षानंतर हा चांगला लागलेला आहे.
म्हणजे भरपूर वर्षापासून तुम्ही या नादामध्ये आहात. तर अजून या नादाविषयी काय सांगाल? कारण हा नाद चांगला पण आहे, वाईट पण आहे, तर तुम्ही कसं बघता याला मग?
चांगला पण आहे, म्हणजे आपला कसा आपला तबेला पण आहे, म्हणजे आपल्याला कुठे त्याच क्षेत्रामध्ये आहे आपण आधीपासून त्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे आपल्याला काय एवढं वाटत नाही. म्हणजे आपलं काय घरचा खाद्यबिद्य सगळा, दूध बीध सगळं आहे, म्हणून आपल्याला सांभाळणं काय एवढं कठीण नाही. म्हणजे बैल सांभाळणं कठीण पण आहे, कारण त्याचा खर्च पण जास्तच आहे. म्हणजे आपला दूध, स्वतःचा खाद्यबिद्य आहे म्हणून आपल्याला काय तेवढं वाटत नाही.
म्हणजे व्यवसाय बोलून तुमचा एक तबेला सुद्धा आहे म्हशींचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही याचा पण सांभाळ चालू आहे आणि आजोबांची एक वारसा घेऊन तुम्ही पुढे चालल्यात.
हा.
तर नक्कीच मला तर वाटतं तुम्ही हा वारसा टिकवणार, कारण तुमच्या दावणीला खूप चांगली एक लक्ष्मी लाभलेली आहे आताच. तर बैल तुम्ही निवडला हा घेताना काय बघितलं तुम्ही त्याच्यामध्ये?
गारीतली घेतला होता बैल.
आणि विशेष म्हणजे बघितलं काय का तुम्हाला वाटलेलं का आज इतका नाव करेल?
बघितला म्हणजे त्याचा कलर म्हणजे पंढरी शेठ फडकेचा बादल होता ना, त्या याच्या ह्या होता त्याचा मागचा चौका, मानाची कांबल, त्याची चेहरपट्टी सेम तशीच, म्हणजे पंढरी शेठ फडकेचा जो बादल होता ना त्या बादल सारखाच बैल आहे. म्हणजे
आणि नाव पण त्याचा बादलच आहे.
बादलच ठेवलं, त्याच्या बैलाचं नाव बघूनच आम्ही बादल ठेवला पंढरी फडकेच्या.
म्हणजे एक तुम्ही आज आपल्यामध्ये कालच परवा दिवशी एक आपले पंढरी फडके हे आपल्यामध्ये नाही राहिले, पण त्यांचा एक आदर्श घेऊन तुम्ही हा बैल निवडला त्यावेळेला आणि तो कुठं ना कुठं तुम्हाला एक कारगिल पण ठरतोय आताच्या या कालामध्ये. तर काय सांगाल मग तुम्ही?
तो त्याच्या बादल सारखाच नाव करू शकतोय म्हणजे बैल ह्यो. त्याला जसा पायरा आपण टाकू ना, जसा बैल पळणार असेल ना तसा चालतो म्हणजे बैल. जेवढा एखादा बैल टाकाल, कमी टाकाल त्या स्पीडला पळतो बैल.
आणि
म्हणजे वारीव टाकला तर वारीव, कमी टाकला तर कमी, त्या हिशोबानच चालणार तो, कमी नाही. सुतामध्ये तो पुरच राहणार बैल आमचा, कमी मागं नाही राहणार.
म्हणजे निकाल हा पुढच्या तोंडातून तो जास्त घेतोच म्हणजे.
हा, जरी समोरचा बैल त्याचा जोडीदार जरी थोडा कमी असला ना, पण ह्यो असा हातभर असा सूत तोडणारच तोडणार, म्हणजे एवढा सुताचा हे आहे त्याला. म्हणजे
तर तुम्ही बघता आता तर खालनं स्पीडला कसा आहे बैल मग सुट्टीला?
शेवटची तो प्रत्येक उरीला वारताच असतो. म्हणजे प्रत्येक उरीला जशी उरी झेप घेतो ना तसा वाढता असतो त्याचा पिकअप.
आणि पुढे येऊन निकाल घेतो.
पुढं पण वाढताच असतो, जेवढा लांब मैदान असेल ना तेवढा वाढता असतो बैल.
तर मी आता तुम्हाला विचारेन, आज बादल घेतलाय तुम्ही, आज किंमत तर समजा भरपूर जण सांगत नाही, तुमची इच्छा असली तर सांगा, पण किती किमतीला घेतला तुम्ही ज्या वेळेला घेतला तेव्हा?
किंमत ही त्याचा काही तवरा 40-42च्या आसपास तो भाऱ्या सकाळी येऊन पारलेला. आम्ही ऍक्च्युअली ऑलरेडी बैल दुसऱ्यासाठी आणला होता, आम्ही दुसरी पासा बैला आणली होती. पण तो समोरचा माणूस काय तवरा काय ह्या नाही, तर बाबा काय बोलले का बैल आता काय द्यायचा नाही, म्हणजे रिलेशन चांगला आहे त्या माणसाशी आपला, त्या हिशोबाने आणला तर तो त्याला माग वाटला बैल, तो कोण 20,000 करायला लागला, 25,000, आम्ही द्यायचा नव्हताच आम्हाला बैल, मग ठेवला. त्यांनी नाही बोलला, 3 दिवस वाट बघितली आम्ही, तो ना आला, तर मग त्या हिशोबाने ठेवला आम्ही बैल. तर घरचा दूध आपला, त्या हिशोबाने त्याला तो किती खाणार आहे अजून पण काय तेवढा विशेष काय त्याचा खानापिना काय एवढा ह्या नाही, म्हणजे 3 ते 4 किलो चुनी खातो, फक्त चुनीच खातो ना, 4-5 लिटर दूध पाजतो आम्ही त्याला, यो खाद्य आहे त्याचा.
तुम्ही स्वतः जाता का बिंजोर बघायला त्याच्या?
मी आता 2-3 वेळाच गेलतो. आता माझी जनावर एवढी असते ना, 50-60 माझं जनावर आहे, भावांची आहे, समजा 150 जनावर आहे आमचा टोटल. तर तवऱ्यांचं नियोजन करताना आम्हाला आपण जर स्वतः जर नसलो तर गऱ्या पोरांच्या मजुरांच्या हाताने देऊन काय फायदा नाही.
म्हणजे तुम्हाला कमीच जायला भेटते.
कमी जवळ असलं तर जातो मी, घाटाबिटावर नाही जायत मी. ही पोराच करते ना, आमची भावाची पोरा करते ना, असते पोरा गावातली काही बादलची शर्यत बघायला अख्ख्या गावाची लोक असते आणि परिसरातली आपल्या.
मग आता तुम्ही म्हटलं 40 ते 50 हजाराचा तुम्हाला एक घरी हे बसले तो घेऊन तो, तर आज पलतोय तो, जर काही मागणी आल्यात का त्याच्यासाठी?
मागण्या काय भरपूर करते, पण आपल्याला आता ती घरची लक्ष्मी ती आपण नाही विकू शकत. जरी कुणी करोड बी दिला आपल्याला तरी ते पैशाचा आता आपल्याला पहिल्यापासून मोह नाही त्या पैशाचा. ही लक्ष्मी दारातली लक्ष्मी आपल्या.
पण त्यावेळेला तुम्ही पलवली घरची गाडी, तर तुम्हाला अपेक्षा होती का हा गुलाल भेटेल आपल्याला?
हो, म्हणजे चांगला स्पीड होता, बोनिलीला फेरा मारला होता वा. त्याच्या हिशोबामध्ये आपण छोटी गाडी पकडली होती. हे पण छोटे होते खूप, 10-10 11-11 महिन्याचे होते. आता हा 16 महिन्याचा आहे.
आता तुम्ही सांगितले याची 33 ते 34 गुलाला झाली आतापर्यंत आणि घाटावर पण 4 नंबर गेले, तर याच्या आठवणीची एक शर्यत कुठली राहील तुमच्या मग?
आठवणीची शर्यत आता रविवारी आंबी शिव पाटीला बिंजोरची शर्यत केली आपण. त्यांनी आपल्याला टाकलं होतं, आपण त्यांचा बदला केला. ती आठवणीतली शर्यत आहे.
मग कुठं ना कुठं आता तुम्ही सांगितलं तर पायऱ्यामध्ये पण अडचणी होत्या, तर आता तुम्हाला पायऱ्यासाठी मागण्या येतील तर काय तुमचा बादल आहे फक्त सीमित पायऱ्यांसाठी राहील का प्रत्येकाला म्हणजे अशी चान्स भेटेल तुम्हाला बैल त्या बैलानुसार असेल?
नाही नाही, बैल देऊ आपण सगळ्यांना, बैल सगळ्यांना देऊ. पण आता सध्या गुलालाच गाडी आहे तर गाडी मोडायची नाही आपल्याला.
आता कुठल्या कुठल्या फिक्स पायऱ्यामध्ये आहे तो?
आता सुंदर आहे इथला DSPचा स्वप्नील पवारचा, नारिवलीवाल्यांचा सोन्या आहे. पहिले काशी पळत होता, आता तो नाशिकला गेलाय. आता काल ते 7.5 लाख रुपयाची खरेदी, तो पण चांगली बिंजोर केली. तो एक आता आपल्याला ठेवायचा आहे पायरा.
बरोबर. आता तुम्ही आता मगाशी दादांनी उल्लेख केला पंढरीशेठ फडके यांचा, आता त्यांचं आता दुःखद निधन पण झालेलं आहे, आपल्या 2 ते 3 दिवस झाले.
हो हो.
तर एक त्यांच्या बैलाचा आदर्श घेऊन तुम्ही हा बादल नाव ठेवलंय आणि दिसायला पण त्याच्यासारखं आहे. तर काय सांगाल, आज त्यांचा इतका मोठा नाव आहे, कदाचित हा बादल जर पुढे जाऊन आपल्याला अजून बिंजोर गाजवताना, घाट गाजवताना दिसला तर नक्कीच तुम्ही आवर्जून उल्लेख करणार त्यांचाच, काय सांगाल मग?
हो, ते कसे चांगलेच व्यक्ती होते आणि जुने जाणते छकडेवाले होते. नाव पण त्यांचा खूप मोठा होता. त्याच बादलवरून हा बादल सेम सेम टू सेम आणि त्याच वेगाने पळणार बादल आहे. आज गाडी आम्ही पळवणार होतो त्यांच्याच नावामध्ये, पण त्या दिवशी दोन पळवल्या ना, त्यामुळे आज आराम दिलाय. ववलेला त्यांच्या नावामध्ये एक करू आपण शर्यत.
म्हणजे शेटच्या नावाने तुम्ही यांच्या नावाने गाडी पळवणार आहात, कारण तुम्हाला त्यांच्या बैलाचे गुण तुमच्या बैलामध्ये दिसतात आणि कुठं ना कुठं तसा करतोय सुद्धा तो.
पंढरी शेठ फडके यांच्या नावाने. हा, पळवणार आहे 25 तारखेला. हो हो, तेवढाच वेग आहे. आता अजून जास्त वेग लागेल, कारण की अजून तो आदात आहे. एकदा तो गाडीला ठोकून पडलेला आहे, त्यामुळं दुसऱ्यामध्येच आम्ही खेळतो. ओपनच्या पण गाड्या जसं अड्ड्यामध्ये मोठ्या मोठ्याच गाड्या धरतो बिनजोडच्या.
आणि पुढे जाऊन तुम्ही मला तर वाटतं एक नंबरला आता थोड्या दिवसामध्ये दिसणार आहात
हो, 2-3 महिन्यामध्ये टॉपलाच राहू आपण. एक नंबरच्या पायऱ्यामध्येच खेळू.
बादलला घेऊन. तर तुम्ही दिसतात इथं आता मला भरपूर जण. नियोजन कसं काय आणि किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
ॲक्च्युली ग्रुप म्हणजे असं काय आता किती जणांचं आहे ते सांगू शकत नाही. गावातली वगैरे बाहेरची पण भरपूर पोरं असतात, भरपूर पोरं असतात, सर्व पोरंच करतात सर्व काही. आता धुण्यापासून पेरवण्यापासून बैलाचं सर्व काही पोरंच करतात. शर्यतीमध्ये पण सगळं पोरं करतात. पोरांचा भरपूर मतलब म्हणजे आपल्याला साथ आहे. अजून काही पोरं अजून एक्झाम वगैरे चालू आहे, पेपर वगैरे चालू आहे, तर पेपरला गेलेली पोरं म्हणून पोरं आली नाही अजून.
आता तुम्ही सांगितलं पोरांचा साथ आहे, तर तुम्ही काय सांगाल पोरांना? कारण या क्षेत्रामध्ये हा क्षेत्र चांगला पण आहे आणि वाईट पण आहे, पण एक शिक्षणाचा विषय पण असतो त्यांचा, काय सांगाल मग?
माझं म्हणणं तर एवढंच आहे की पोरांनी करावा, म्हणजे एक नाद आहे, पोरांना पण हौस असते, हौस करावी, पण शिक्षण वगैरे ते सुद्धा घेऊनच करावी, कारण त्यांच्या पण आई वडिलांच्या त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत पुढे.
बरोबर आहे. कारण मित्रांनो बघा, कारण आज ती पाठीमागे जितकी पण मुलं आहेत ना, ही सर्व शिकतात आली आणि कुठं ना कुठं त्यांचं शिक्षण करून ती या बैलाच्या पाठीमागे येतात. आज यांचा ग्रुप आहे पालेगावचा, भरपूर मोठा ग्रुप आहे. अड्ड्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला नक्कीच दिसेल, कारण या बैलांनी ना आतापर्यंत यांना भरपूर काही दिलंय. या खूप कमी कालामध्ये एक काल गाजवणारा बैल झालाय आता यो बादल. काय सांगाल मग?
ॲक्च्युली पोरांना एवढंच सांगणं आहे की म्हणजे सांगायची पण गरज नाही, जास्त करून ते करतातच ते. आता एक्झाम वगैरे चालू आहे, ते लक्ष देऊनच करतात. आता जास्त करून त्यांच्या एक्झाम वगैरे चालू असल्या कारणाने आम्ही बैल पण जास्त बाहेर काढत नाही, कमीच ठेवलं आहे. कारण पोरं नसल्याने जास्त करून हे होत नाही, म्हणजे एक दोन माणसांकडून काही होत नाही बैलाचे, म्हणजे नियोजन वगैरे काही होत नाही.
नियोजन नाही होणार. बरोबर आहे.
आता जे काय करतात ते सर्व काही पोरच करतात, मग त्याच्यामुळे दोघांचं काही जमत नाही शेवटी.
आणि दादा, एक्झॅक्ट आता तुमची गाडी कुठल्या नावाने पळते आता बादलची?
आमची गाडी आता कापरीसिद्धी प्रसन्न आर्य संदीप देसाई या नावाने पळते, पालेगाव या नावाने पळते. म्हणजे आमची काकांची मुलगी आहे, छोटी बहीण आमची, तिच्या नावाने गाडी पळते.
दावणीला मी बघतोय आता बादल पण आहे तुमच्या आणि हा दुसरा एक वासरू पण आले तुमच्या दावणीला, काय सांगाल याच्याविषयी?
ॲक्च्युली काकांनी बघितलं, काकांच्या मित्रांकडूनच बघितलं. म्हणजे काकांनी का तर काकांना त्या गोष्टीतली थोडी जाण आहे, त्यांना अनुभव आहे त्या गोष्टीचा. त्यांनी मित्रांनी त्यांचा एक फोटो पाठवला होता त्यांची खरेदी झाल्यानंतर. त्यानंतर काकांनी त्यांना फोन केला का हा वासरू पाठवून द्या म्हणून. काकांना आवडला म्हणून घेतला वासरू.
आता हा वासरू किती महिन्याचा आहे मग?
आता तो जवळजवळ असेल एक 4 महिन्याचा असेल, 4 ते 5 महिन्याचा.
4 ते 5 महिन्याचा वासरू म्हणजे नक्कीच बादलच्या नंतर तुमच्या दावणीला हा पण एक उभरता सितारा येणारच आहे.
नक्कीच करणार आहे.
आता याचा फेरा बिरा टाकला नसेल अजून तुम्ही?
फेरा वगैरे काहीच नाही, अजून लहान आहे, खूप लहान आहे, अजून त्याला बनायचं, अजून रेडी व्हायची त्याची तयारी चालू आहे.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं लहान आहे, तर अजून लहान वयाची वासरं पळताय, त्यांच्यासाठी काय सांगाल मग?
अजून लहान वयाचे वासरं पळताच आहेत, पण त्यांच्या मालकांनी पण थोडं त्यांच्याकडे लक्ष घालायला पाहिजे की अजून लहान आहेत, अजून एवढ्या वयात त्यांचं म्हणजे ताकद कमी आहे, थोडं अजून वय होऊन द्यावं त्यांनी पण. आणि पळतायत ते तर चांगलीच गोष्ट आहे, पुढे जाऊन पण नाव करतीलच.
बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही आज बघताना ही सर्व आहेत, जिथं मुलं आहेत, ही बैलं आहेत, तर ही बैलं आज येण्याचं कारण म्हणजे हे त्यांचे आजोबा आहेत, आजोबा आहेत त्यांचे. तर आज या दावणीचा जो मेन आधारस्तंभ आहे त्यांचे आजोबा, तर आज त्यांचा आवाज कमी आहे, त्याच्यामुळे आपण जास्त त्यांना बोलायला लावू. पण तुम्ही बघू शकता नक्की, कारण हा बादल बैल आहे ना, हा घडवण्याचा एक आधारस्तंभ म्हणून या काकांची ओळख नेहमी राहील. बरं, जाता आता शेवटचा प्रश्न विचारेन मी, कसा असणार आहे पुढचा भविष्य आणि सर्वांचा ग्रुप आहे, काय सांगाल तुम्ही मग?
नियोजन आम्ही सगळा चांगला घरूनच करून जातो. सगळे पोरं आपल्याला चांगली हेल्प करतायत आणि त्यांना पण आम्ही सांगतो का तुमचं काही काम असेल तर आम्ही बैल काही काढत नाही. आठवड्यामध्ये एकदा ते दोनदाच आम्ही पळवतो आणि मग चांगली शर्यत करतो. आणि हे आमचे आजोबा आहेत, आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललेलो या क्षेत्रामध्ये.
तर चालेल, धन्यवाद. कारण बादल बैल तुमचं भरपूर नाव करणारच आहे येणाऱ्या सीझन मध्ये. आत्ताच त्यांनी नाव गाजवलंय त्याचं आणि तुमचं पण एक आजोबांचा वारसा घेऊन तुम्ही पुढे चाललाय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि लवकरच आम्ही तर विचार करू, हा जसा आता पाठीमागे एक मोठी ढाल आहे, एक नंबरची ढाल पण आपल्या या परिसरामध्ये लवकरच आली पाहिजे घाटावर नियोजन करून.
ते 100% येणारच, कारण जर आम्हाला पहिरा जर तसा असेल तर आम्ही 100% लवकरात लवकर एक नंबरचा मानकरी होण्याचा प्रयत्न करू.
चालेल, धन्यवाद.